नमस्ते, Vimla Kamla's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज जी आपण युनिक भाजी बघणार आहोत, करणार आहोत, त्या भाजीचे नाव आहे अरतपरीची भाजी. आणि याचे वेल असतात आणि वेलासमोरील जो कोवळा भाग असतो तो कोवळा भाग घेऊन त्या कोवळ्या भागाची भाजी केल्या जाते. तुम्ही जवळून बघू शकता, अशा प्रकारची भाजी असते ही आणि अशा प्रकारचे पाने असतात याची. चला तर आपण अरतपरीची रान भाजी कशी बनवायची ते पाहूयात. ही भाजी मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. ही भाजी अतिशय बारीक अशी चिरून घ्यायची आहे आपल्याला. भाजी बनवण्यासाठी येथे मी तेल घेतलेलं आहे 2 चम्मच. या भाजीसाठी तेल जास्त लागतं आणि थोडे जिरे टाकलेले आहे. जिरे लगेचच तडतडले की यामध्ये मी हे 3 कांदे चिरून घेतलेले आहे. या भाजीला तेल आणि कांदा जास्त लागतो आणि कांद्याचं प्रमाण जास्त घ्यावं लागतं आणि हा कांदा टाकणार आहे मी. ह्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत, या हिरव्या मिरच्याचे काप टाकणार आहे. लहसून आहे चिरलेला, लहसून टाकणार आहे आणि 2 सुक्या मिरच्याचे काप आहेत ते टाकून घेणार आहे. कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत मी हे परतून घेणार आहे. कांदा छान सोनेरी रंगाचा झालेला आहे. त्यामध्ये मी अर्धा चम्मच थोडीशी हळद टाकून घेणार आहे. कांदा छान फिरून झाल्यावर भाजी त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि चांगलं फिरून घ्यायचं आहे आपल्याला. भाजी छान फिरवून झाल्यावर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भाजी छान परत फिरून घ्यायची आहे. या भाजीमध्ये आपल्याला पाणी टाकायची गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता भाजीला एक पाणी सुटतं आणि ही भाजी अशीच आपल्याला एक 10 मिनिट झाकून ठेवायची आहे. भाजी छान फिरून झाल्यानंतर मंद गॅसवर आपल्याला ही एक 5 मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. जवळजवळ 5 मिनिट झालेले आहे. भाजी छान शिजलेली आहे, खमंग शिजलेली आहे भाजी. आणि ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अरतपरीच्या भाजीला स्वतःचाच एक सुवास असतो आणि अतिशय पोषक अशी भाजी आहे. बघा छान प्रकारे भाजी झालेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.